I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Hi everyone, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता सकाळी सकाळी चहासोबतच मी इथे भाजी पण कट करते. त्याचं कारण म्हणजे ना मला चहा घ्यायचा आहे आणि त्यानंतर जिमला जायचं आहे. पण म्हटलं चला डाळ तांदूळ भिजत ठेवते, कारल्याची भाजी बनवायची आहे म्हणून कारली कटही करून ठेवते आणि त्याला मीठ लावून ठेवलं ना की त्याचा जो कडूपणा आहे तो खूप कमी होतो जर आधीच हे प्रोसेस केली तर. तर म्हटलं चला थोडंसं उशिरा जाऊ आणि आज मला एकटीला जायचं आहे आणि खरं सांगू आज फर्स्ट टाईम मी अशी एकटी जाते. आणि सकाळी उठल्यानंतर दोघांनीही जायचं डिसाईड झालं होतं, पण काय झालं अश्विनला ना एक मध्येच कॉल आला, साडेसात पावणे आठचा त्यांचा कॉल होता आणि मग त्यांचं येणं कॅन्सल झालं. आता तेव्हा मी म्हटलं असतं की मी पण नाही जाणार, तर खरं सांगू मला ऐकावं लागलंच असतं की तू एकटी जात नाही, मग मी जाईल तेव्हाच तुला जायचं आहे का? त्यापेक्षा म्हटलं नको, यावेळी मी एकटी जाणार आहे. आणि बऱ्यापैकी आता मला समजतं. सुरुवातीला मला गरज होती, जेव्हा अश्विन जायचे तेव्हाच मी जायची, कारण थोडी हेल्प लागायची, पण आत्ता मी जाऊ शकते. तर मस्त बाल्कनीमध्ये ऊन पडलं होतं आणि आठ वाजताच एवढं कडक ऊन पडतं ना की थोडा वेळ बसले आणि तर तयारी पण झाली आहे. म्हणजे जो काही एक तास आहे जिममधला तो माझा व्यवस्थित भरून निघेल. एक तास वाया जातो असं नाही, पण जिमवरून आल्यावर ना खरंच थोडंसं थकल्यासारखं वाटतं, बॉडी एकदम एक्झॉस्ट होऊन जाते, असं वाटतं थोडासा ब्रेक घ्यावा. पण ठीक आहे, सकाळी सकाळी एनर्जी असते ना तर ते काम होऊन जातं. तर जिमवरून आले मी, सगळ्यात आधी तर मी ओट्यावरचा पसारा उचलला. शांतपणे पाच दहा मिनटं बसते मी, खूप असा अर्धा तास घेत नाही, कारण आपल्याला सकाळी अर्धा तास अजिबातच वेळ नसतो. एका पाठोपाठ कामं असले ना की ते पटापट होऊन जातात. आता मी जिमला जायच्या आधी जर कॉल लवकर झाला तर काय काय कामं करून ठेवायची ही मी आधीच सांगून गेले होते, जसं की कर्टन्स लावून ठेवणे आणि बेडवर खूप सारे कपडे अस्ताव्यस्त पडले होते ते आपापल्या जागेवर ठेवणे, तर ते काम अश्विननी करून ठेवलं. आणि ही जी वॉच आहे ना पहिलेची, तर ती मला द्यायची आहे. आता असं झालं आहे ना की काहीही घरातलं आता काढायचं असलं की मावशीला दे, मावशीला दे, पण सगळं मी असं ना एकत्रच देत नाही आहे, अगदी हळूहळू देईल. म्हणजे या महिन्यात हे दिलं आहे तर दुसऱ्या महिन्यात ती वॉच देईल, असं करेल, म्हणजे एकदम दिल्यासारखंही वाटणार नाही.
आल्यानंतर थोडीशी आवरावर केली आणि बाल्कनीचं हे जे रॉड आहेत, काच आहेत, थोडेसे पुसून घेतले, कारण संध्याकाळी ना मला लाईटिंग लावायची आहे. मस्त आंघोळ केली आणि आंघोळ करेपर्यंत मशीनमध्ये हे जे कालीन आहे ते मी धुवायला टाकलं होतं. ऑलमोस्ट माझे ना जे धुवायचे कपडे आहेत, म्हणजे नॉर्मल रोजचे तर सोडा, पण जे धुवायचे कपडे आहेत ना ते सगळे धुवून झालेले आहे. आणि त्याचसोबत मी आज जी पायपुसणी असतात ती पण धुवून घेतली. ती मी मोस्टली मशीनमध्ये टाकत नाही, एक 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 हाताने धुवत असते, पण आज सगळीच धुवून टाकली, कारण गणपतीच्या आधीच मी धुतली होती, त्यामुळे खूप असं नाही खराब झालं आहे. आणि मग पटकन स्वयंपाकाला लागले. आता एवढी सगळी तयारी केली होती ना तरीही मला उशीर झालाच. आल्यानंतर थोडी आवराआवर केली होती, ते बाल्कनी पुसणं, त्यानंतर ते पायपुसणी धुवायला खूप वेळ लागला आणि यामध्ये ना कधी बारा साडेबारा वाजतात अजिबात कळत नाही. स्वयंपाकाला जास्त वेळ लागतच नाही, अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक होतो. फायनली स्वयंपाक झाला, जेवलो आणि दुपारपर्यंत हे जे कालीन आहे, पायपुसणे आहे, अक्षरशः वाळले होते. इतकी जास्त कडक ऊन असते. आणि हे कालीन आहे ना अश्विन ज्या ऑफिस चेअरवर बसतात ना त्याच्या खाली ठेवते, कारण आम्ही जी टाईल लावली आहे ना त्याला स्क्रॅचेस पडतात आणि स्क्रॅचेस पडू नये म्हणून नेहमी ते कालीन त्या चेअरच्या खाली असतं. यावेळी ना बऱ्यापैकी किराणा घरात आहे, फक्त दिवाळीसाठी काही वस्तू लागतात, ग्रोसरी लागते, ती फक्त आणायची होती. आणि आत्ताही जर मी मनावर घेतलं नसतं ना तर काय माहिती दिवाळीच्या आदल्या दिवशी ते आलं असतं, कारण अश्विनचं काम इतकं जास्त चालू आहे आता, म्हणजे मार्च एंडिंग असते ना तशा टाईपचं आता हे ऑक्टोबर मिड चालू आहे. म्हणजे सकाळी नऊ साडेनऊ वाजता बसलेला माणूस रात्री नऊ वाजता उठतो, दहाही वाजतात कधी कधी. आणि मग काय होतं की ग्रोसरी आणायला जाणं होत नाही. मी जाऊ शकते, ती मी तशीही जातच असते, पण तरी पण मला असं वाटतं की चला सोबत जाऊया. आत्ताही बघा अश्विनचा कॉल चालू आहे आणि मी सामान लिहित होते, पण मला ना काय लिहू आणि काय खरंच आणायचं आहे हे पण आठवत नव्हतं, कारण ऑलमोस्ट गोष्टी सगळ्या घरातच होत्या. पण तरीही कशी बशी आठवून मी ती लिस्ट तयार केली, कारण आज कुठल्याही परिस्थितीत सामान आणायला जायचंच होतं. तर आमच्या किचनमध्ये परत एक नवीन वस्तू ॲड झालेली आहे, ती मी आत ओपन केली, चेक करायचं होतं व्यवस्थित आहे की नाही, आणि ती काय आहे हे मी तुम्हाला दाखवते. खरं तर प्रत्येक छोट्या वस्तूचा आनंद तेवढाच असतो. तर हा आहे बोरोसिलचा सँडविच मेकर, छोटा पण एकदम कामाचा. आता तसंही आम्ही सँडविच बरेचदा बनवतो, तर सँडविच, चीज टोस्ट हे सगळं आपण काही मिनिटातच यामध्ये बनवू शकतो. नॉनस्टिक प्लेट आहे त्यामुळे सँडविच चिटकतही नाही आणि साफसफाई एकदम सोपी आहे. दोन लाईट इंडिकेटर्स दिलेले आहे, रेड आहे तो हीटिंगचा आहे म्हणजे ऑन ऑफचा आहे, आणि ग्रीन आहे तो कुकिंगचा आहे. आणि एकदम कॉम्पॅक्ट आहे, खूप असा मोठा नाही आहे, त्यामुळे किचनमध्ये खूप जास्त जागाही घेणार नाही. आणि सर्वात भारी म्हणजे बनलेलं सँडविच ना, हे मी याआधी एक्सपिरियन्स केलं आहे म्हणून मी सांगते, कारण यासाठी मला रिव्ह्यू द्यायचा गरज नाही, हे चांगलंच आहे. प्रॉडक्ट मी टॅग करते जर तुम्हाला हवं असेल तर. आणि कसं आहे, घरात एखादी जरी नवीन वस्तू आली ना तरी त्याचा आनंद वेगळा असतो. मग ती वस्तू जर किचनसाठी असेल तर मग आ हा काय सांगू तुम्हाला, ती कामाची पण असते, आपलं काम सोपंही करते आणि त्याचबरोबर आपल्या किचनची शोभा पण वाढवते. मला तर ना खरंच अशा छोट्या छोट्या वस्तूंचा खूप आनंद होतो. असं वाटतं अरे वा, आता माझं किचन आणखी सुंदर झालंय. कधी कधी एखादी छोटीशी बरणी ती पण आपण नवी असते तेव्हा किती जपून वापरतो, पण काही दिवसांनी सगळ्यांमध्ये ती मिक्स होऊन जाते, तिचं महत्त्व तसंच राहतं. आणि मला माहिती आहे की आपण सगळ्या बायकांना अशाच असतो, म्हणजे एक एक छोटी गोष्ट आपल्या किचनमध्ये ॲड करत असतो, ती सजवतो, सुंदर बनवतो, कारण आपल्याला आपलं किचनचं वातावरण किंवा आजूबाजूचं जे आहे ना ते आपल्याला म्हणजे चांगल्या वाईब देणारं निर्माण करायचं असतं, म्हणून हे सगळं असतं. कारण जेव्हा आपण आपल्या किचनकडे बघतो, त्या बरण्या, चमचे, रंगीत कप, तेव्हा मनात एकच विचार येतो की चला आज पुन्हा काहीतरी थोडंसं छान बनवूया, बरोबर ना? तुम्हाला काय वाटतं अशाबद्दल नक्की मला सांगा.
हॅपी दिवाळी.
बाल्कनी बघा संध्याकाळपर्यंत एकदम स्वच्छ असते, पण सकाळी उठून बघितलं ना की परत ती झाडपूस करावीच लागते, कारण फटाक्यांचा कचराच तेवढा होतो. बाहेरही फटाके फोडणे चालू आहे आणि बाल्कनीतही जेव्हा जाणं होत नाही, जे छोटे विडी बॉम्ब असतात ना ते सारखे बाल्कनीत फोडतो तो. आता बाल्कनी स्वच्छ आहे, पण थोड्या वेळानंतर ते काम त्याचं चालूच होणार आहे. तोपर्यंत मी लाईटिंग लावून घेतली आणि मला लँटर्न लावायचा होता, वर लाईटिंग लावायची होती, पण त्या हुकच अटकवल्या नाही. झालंच ना तर मीच कोणाला तरी बोलवेल आणि ते काम करून घेईल. पण आता दिवसही कमी राहिलेत, असं वाटतं की जर लवकरच केलं असतं तर बरं झालं असतं. तर आता मला शंकरपाळी करायची आहे आणि मी ना नेहमी जेव्हाही शंकरपाळी बनवते तेव्हा मी गव्हाचं पीठ आणि गुळाचा वापर करते. पण म्हटलं चला, तसंही मला एक्सपेरिमेंट करायला आवडतात आणि ठीक आहे ना, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला येते तर ती सोडून जर दुसरी ट्राय केली तर काय हरकत आहे. चुकलं तर चुकलं, खूप काही आपण क्वांटिटी बनवत नाही, थोडंसं चुकलं तर आपल्याला त्यातूनच काय चुकलं किंवा नवीन काहीतरी शिकायला मिळतं. म्हणून म्हटलं की चला, खूप वर्षानंतर समजा की मी मैद्याची शंकरपाळी बनवते आहे, तर प्रमाण मी घेते, अगदी कमी बनवायची आहे, खूप असं मी बनवणार नाही आहे. जर मला वाटलंच तर मी दिवाळीनंतर आणखी एक ट्राय करेल. आता खरंच खूप कामं होत आहेत, पण असं वाटतं ना की नाही दिवाळीचा फराळ थोडा का असे ना बनला पाहिजे, तर हा एक एक्सपेरिमेंट समजा. तर आता एक वाटी मैदा घेतला आहे, एक ते दीड वाटी मी मैदा घेणार आहे. सगळ्यात आधी तो चाळून घेते.
हेल्दी बनवायचं म्हणून प्रत्येक वेळी गव्हाचं पीठ आणि गुळाची शंकरपाळी ती ना तेवढी सॉफ्ट बनत नाही. मग जेव्हा आपण सॉफ्ट खातो तेव्हा वाटतं की चला पुढच्या वर्षी मी पण मैद्याचीच बनवेल. म्हटलं जाऊ दे, यावर्षी मी पण मैद्याचीच बनवते. तर दीड वाटी मी मैदा घेतला होता, त्यात अगदी आता जेवढा दाखवला ना तेवढा रवा घातला, त्यानंतर कडकडीत तूप घातलं आणि ते चमचानी असं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर जर हाताने असं ते बाइंड होत असेल तर समजायचं की प्रमाण व्यवस्थित आहे. जर बनत नसेल तर थोडंसं तूप आणखी घालायचं. चिमूटभर मीठ घातलं आणि अर्धी वाटी मी दूध घेतलं होतं, सॉरी त्याआधी ना साखर घालायची अर्धी वाटी. अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी घातली तरीही चालेल, कारण शंकरपाळी थोडीशी जास्त गोड झाली, जास्त नाही पण आम्ही नेहमी कमी गोड बनवतो ना, त्यामुळे आम्हाला थोडीशी जास्त गोड वाटत होती, तर अर्धी वाटीपेक्षा कमी घातलं तरीही चालेल. आणि वेलची पावडर घालायचं असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. त्यानंतर थोडं थोडं दूध घालून किंवा दूध नसेल तर पाणी घालूनही आपण असा त्याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि दहा मिनटं ते बाजूला ठेवायचं. दहा मिनटानंतर छान अशी शंकरपाळी मी कट करून घेतली आणि खूप जास्त एकदम पातळही नाही आहे आणि खूप अशी जाडही नाही आहे, मीडियम साईजमध्ये सगळी शंकरपाळी करून घेतली. आणि त्यानंतर आता सगळी फ्राय पण करून घेते. मीडियम फ्लोअर करायची म्हणजे, अ, करपतही नाही, आतून बाहेरून छान होतात आणि क्रिस्पी बनतात. मग सुरुवात सगळ्यांची मला वाटतं की शंकरपाळीपासूनच होते, कारण काहीतरी गोडापासून सुरुवात करायची आणि शंकरपाळी कसे इझी आहे, लवकर बनतात. अगदी कमी बनवले होते पण एकदम मस्त कुर एकदम खुसखुशीत झालेले आहे. आवाज तुम्ही बघू शकता आणि टेस्टला तर एकदम भारी झाले आहे. एवढीच शंकरपाळी आहे पण झालंच ना तर मी आणखी बनवेल, कारण मला माहिती आहे एवढी तर दिवाळीपर्यंत कदाचित संपून पण जाईल, कारण शंकरपाळ्यावर सगळ्यांचाच ताव मारला जातो. आता आई जशी करायची ना तीच सवय मला पण लागली आहे. म्हणजे सगळ्यांनी खायच्या आधी ना मी असं छोट्या डब्यांमध्ये जे काही बनवलं आहे ते सगळं काढून ठेवते आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी ना जे असं डब्यांमध्ये काढून ठेवलेलं असतं ना ते मी, अ, पूजेच्या वेळी ठेवते. आईची सवय आहे आणि तीच मी फॉलो करते, कारण काय असतं बनलेले पदार्थ असतात आणि आपली खायची इच्छा होते, म्हणजे स्पेशली लहान मुलांची, तर त्यांना नाही म्हणून काहीच फायदा होत नाही, त्यांच्यासाठी आपण सगळं बनवलेलं असतं. तर रियांशला मी खायला दिलं आणि ॲक्च्युली तो मला बोलतो की मम्मा थोडेसे ना गोड झाले आहेत शंकरपाळे. अश्विनला विचारलं, अश्विन बोलले की नाही एवढे गोड नाही आहेत, ठीक आहे. जसं की हा ह्याला ना मीठ टाकलेलं समजत नाही कधी कधी, आत्ता याला गोड वाटतंय शंकरपाळे असो. तर जसं मी बोलले होते की काहीही झालं तरी आज सामान आणायला जायचंच आहे. आणखी थोडेसे ड्रायफ्रूट घ्यायचे होते, परत ड्रायफ्रूट लाडू बनवायचे आहेत, त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट, पिस्ता, हे सगळं सगळं घ्यायचं होतं आणि मक्याचे पोहे, बरंच काय काय आता दिवाळीसाठी जे लागतं ना ते सगळं घ्यायचं होतं. आणि अजिबात गर्दी नव्हती इथे, काय माहिती का आम्ही खूप उशिरा आलो, म्हणजे कसा बसा अश्विनी नऊ वाजता कॉल संपवला, तोपर्यंत जेवणं वगैरे झाली होती आणि म्हटलं चला नऊ सव्वा नऊ वाजता आम्ही, अ, रिलायन्समध्ये आलो आणि खूप असं सामान घ्यायचं नव्हतं, त्यामुळे जास्त वेळही लागणार नव्हता.
I think साडेनऊ वाजता शटर बंद होऊन जातं, आतमध्ये जायचं, पण बाहेर यायला दहा साडेदहा वाजतात बहुतेक. असो, आमचं शॉपिंग झालेलं आहे. तर ऑलमोस्ट सगळं सामान आणलंय आणि बघा दहा वाजलेत. नऊ वाजता आम्ही शार्प गेलेलो. आता एवढी गर्दी नव्हती, फक्त बिलिंगसाठी थोडीशी लाईन होती आणि बऱ्यापैकी गोष्टी घरीच होत्या म्हणून एवढा उशीर झाला. पहिल्यांदा एवढा उशीर झाला. आता आजचाही दिवस गेला असताना तर मग परत उद्याचा दिवस आला. मी एकटी जाऊ शकते, पण म्हटलं ठीक आहे, दोघं जण सोबत जाऊ. <laughs> दिवाळीचा किराणा आहे तर सोबत आणावा. तर दिवाळीसाठी पण बऱ्यापैकी गोष्टी आणलेल्या आहेत. म्हणजे यावेळी मी नवीन अनारसाचं पीठ आणलंय आणि अजून काय आणलंय, बाकी चकली आणि ते सगळं तर आणतच असतो आपण.
तू
आणि ही लाईटिंग पण घेऊन आले. माहिती नाही लाईटिंग आहे घरी, एका बाल्कनीत तर लावली, दुसऱ्या बाल्कनीसाठी आहे की नाही माहीत नव्हतं, पण एक्स्ट्राची घेऊन आलोय.
कोणती आहे? कोणती आहे?
आणि जे ग्रिलर आलंय ना त्यासाठी म्हटलं चला ते वापरून पण बघावं.
हा, लाइटिंग कोणती आहे?
तर ब्रेड आणली आणि उद्या मी सँडविच बनवेल. टिफिनसाठी नाही, आपण संध्याकाळच्या वेळी किंवा ब्रेकफास्टमध्ये बनवू सँडविच.
हा मम्मा, आणि हे जे सँडविच आहे ना, हे आहे ना, तू यांनी बनव.
हम्म हा त्यानेच बनवलं आहे. चलो मी ना आता जेवढं शक्य होते तेवढं सगळं काढून ठेवते. कोणतं तेल घेतलं रे पप्पानी? ओके ठीक आहे, जा हे ठेव बरं बेटा, थोडीशी हेल्प कर माझी. आपलं हे काम झालं ना पटपट. पेरू ठेव, मी तुला एक एक काढून देते. हे बघ, हे फ्रीजमध्ये ठेव. आपलं बटर आहे ना तिथे ठेव, हे पनीर जा. असो, आता मी हे सगळं काढून ठेवते, उद्याची काही वाट बघत नाही. आज मला ॲक्च्युली ना खूप जास्त थकल्यासारखं वाटतंय, पाय खूप दुखतायत आणि असं वाटतंय की बास आता इथे स्टॉप व्हावं. उद्याच्या एनर्जीसाठी थोडासा आराम आणि झोप महत्त्वाची आहे, म्हणून आता हे सगळं मी काढते. जेवढं काढायचं आहे सामान, जसं की फ्रूट्स आहे, पनीर आणि बाकीचं तेल वगैरे असेल ते सगळं काढून ठेवते. आणि व्हिडिओला पण मी इथेच एंड करते. आज खूप सारी कामं केली मी, जेवढी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्यापेक्षा डबलनी कामं होतात. आता पूर्ण दिवसाचं त्या दहा मिनिटामध्ये दाखवणं शक्य होत नाही, तरी पण बऱ्यापैकी मी कव्हर करण्याचा प्रयत्न करते. पण आज खरंच खूप थकल्यासारखं, म्हणजे एनर्जीच नाही आहे आता. हे घे बेटू, चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
हम्म.